नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुनील राठोड, biostadt India limited प्रतिनिधी, बारामती. तर आज आपण आलोय पंधारी या भागामध्ये, बारामती तालुक्यामध्ये काकडीच्या प्लॉटवरती आलोय आपण. तर एक शेतकरी बंधू मित्रांनी आपला biostadt कंपनीचं रिजॉइस नावाचं प्रोडक्ट त्यांनी त्यांच्या काकडी पिकावरती वापर केलेला आहे. तर आपण आज प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांना कशा पद्धतीने biostadt कंपनीचे रिजॉइस या प्रोडक्टचे रिझल्ट जाणून आले. तर नमस्कार काका, सर्वप्रथम आपली ओळख सांगा शेतकरी मित्रांना.
नमस्कार. अंकुश रामचंद्र कोकरे, राहणार पंधरे, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
मोबाईल नंबर सांगा काका आपला.
मोबाईल नंबर सत्तर चाळीस चाळीस पंच्याहत्तर सत्तावन्न.
तर काका, तुम्ही रिजॉइस नावाचा प्रोडक्ट वापर केलाय, तर तुम्ही हा साधारणतः किती दिवशी वापर केलाय, कधी वापर केला होता प्रोडक्टचा?
हो. मी साधारणतः मागच्या आठ दिवसामध्ये अं, वातावरण पावसाळी आणि ढगाळ वातावरण होतं, तेव्हा माझ्या या प्लॉटला फुलकळी कमी ज- दिसत होती, म्हणून मी हा तुमचा प्रोडक्ट वापरला.
हां, अच्छा, हां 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 हां
आता हे लाईन, ह्या लाईनला मी अं, तुमचा प्रोडक्ट वापरला, तर हे लगेच तुम्हाला बघा, तुम्ही बघा म्हणजे प्रत्यक्ष लगेच फुलकळी सेटिंग ह्या न मारलेल्या प्लॉटपेक्षा त्याला फुल फुलकळी जास्त येते.
हां बघू बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही.
हा शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, त्या लाईनला मी डेमो प्लॉट मारलेला होता, मारलेली न मारलेली लाईन.
तर ह्या लाईनीला आपण मारल्या, ही लाईन आपण डेमोसाठी मारली रिजॉइस, न मारलेली लाईन आपण बघू शकतो, ती पण बघू शकतो आपण. याच्यावरती फुलकळीचं प्रमाण तुम्ही बघू शकताय. इकडं पण दाखवा, इकडं पण बघू शकता. आणि हे मारलेलं क्षेत्र परत बघू शकता आपण, ह्या लाईनीला मारलंय, याच्यावरती फुलकळीचं पण प्रमाण बघा आणि सेटिंगचं पण प्रमाण बघू शकता. तर काका बघू शकता आपण, ह्या लाईनीला आपण स्प्रे केला आणि बाकी इतर कुठल्याही लाईनीला आपण मारला नव्हता, एका लाईनीला आपण डेमो दिला.
हो हो
तर आपण ह्या इतर लाईनीच्या तुलनेमध्ये ह्या लाईनीच्या तुलनेमध्ये बघतो की याच्यावरती चांगल्या पद्धतीची फुलकळी पण लागली, काळोखी ग्लेजिंग पण चांगली, सेटिंग पण चांगल्या पद्धतीची दिसते.
सेटिंग पण आहे. हो,
तर इतर न वापरलेल्या क्षेत्रात याच्यात दिसत नाही.
दिसत नाही.
तर तुम्ही शेतकरी मित्राला काय सांगताल की हे उत्पादक कशा चांगल्या पद्धतीने तुम्ही तर रिझल्ट आलातच आहे, पण इतर शेतकरी मित्रांनी वापर करावा कसा करावा, काय काय सांगताल आपण?
हो हो नक्कीच करावं, या प्रोडक्टचा वापर नक्की करा. आता तुम्ही प्रत्यक्ष तुमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. आपण ज्या लाईनवर डेमो प्लॉटची फवारणी घेतली होती मी याची, तर त्या लाईनीत लगेच तुम्हाला फरक दिसतोय.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर. चालेल, धन्यवाद.